आमच्या इंद्रायणी काय प्रदूषित आहे, ठीक आहे, आपण करतो म्हटलं, आम्ही तेही मागणार नाही. आता मात्र महाराष्ट्रातल्या करोडो लक्षावधी शिवभक्तांची एकच इच्छा आहे की साहेब, आमच्या धर्मवीर संभाजी महाराजांचा जो काही अनन्वय छळ त्या औरंग्याने केला, आमची इच्छा आहे की त्या औरंग्याची नामोनिशाने महाराष्ट्रात असता कामा नये.
नाही महाराजांना महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
आणि पुढचा मुद्दा साहेब, राज्यामध्ये नेतृत्व करणारी बरीचशी मंडळी आहे, पण आम्ही आपल्याकडे आत्मीयतेने का पाहतो, तर आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला पहिल्यांदा कपाळाला हिंदुत्वाची शान अर्थात गंध लावणारा मुख्यमंत्री मिळाला. एक वारकऱ्यांकरता आपण काय केलं ते संबंध महाराष्ट्रानं काल परवा झालेला पुरस्कार सोहळ्यात पाहिलं. पण आज मात्र आम्ही तुम्हाला ही विनंती का करतोय, त्याचं कारण एवढंच आहे की साहेब, मागील अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांवरती चालून आलेला तो अफजल्या नावाचा बत्तीस हजाराचा बोकड, महाराजांनी त्याला चरणाजवळ जागा दिली, त्याला पायाजवळ जागा दिली, त्याचं उदात्तीकरण सांगितलं नव्हतं. पण दुर्दैवानं काही विशिष्ट लोकांनी त्याचं उदात्तीकरण केलं. होती तर कबर, मगाशी मी सांगितलंय, हिंदू धर्म इतका व्यापक आहे की तो इतर कुठल्याही धर्माची निंदा नालस्ती करत नाही, तो सगळ्यांना समाविष्ट करून घेतो. पण यांनी आमच्या महाराजांवरती चाल केली तर अफजलाच्या थडग्यासाठी जागा दिली होती, त्याचं मंदिर बांधण्याकरता जागा दिली नव्हती. पण अनेक वर्ष अनेक राज्यकर्त्यांना आमच्या लक्षावधी वारकऱ्यांनी सांगितलं, धारकऱ्यांनी सांगितलं, साहेब तुम्हाला विनंती आहे की तेवढी मात्र जे काही त्याचं महिमामंडन चाललंय ते थांबवलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या एकाही राजकीय व्यक्तित्वाला मी अगदी उघडपणे सांगतो, धमक नव्हती, काहीतरी फरक पडेल, मतदानावर परिणाम होईल, अमकं होईल तमकं होईल, बघू बघू बघू, हे बघू बघू करत मला वाटतं पन्नास शंभर वर्ष होऊन गेली, पण कोणीही बघितलं नाही. पण बघू म्हणण्यापेक्षा महाराज, जी धारकऱ्यांची इच्छा, जी वारकऱ्यांची इच्छा आणि जे खरोखर नव्हतं पण त्याचं दाखवलं जात आहे, म्हणजे काय, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, ते काम करण्याचं काम आदरणीय महाराजांनी, म्हणजे अफजल्या शिवाजी महाराजांनी फाडला मान्य आहे, पण तो पुन्हा एकदा बत्तीस धर्माचा बोकड आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी फाडला, तो कशा माध्यमातनं, तर ते सगळं अतिक्रमण काढलं. आता मात्र आमच्या आपल्याला एकच विनंती आहे की समोर जी तलवार ठेवली आहे ती तलवार संभाजी महाराजांच्या समाधीला मगाशी लावून आणली आहे. मगाशी आल्याला सगळ्या शिवभक्तांनी शपथ घेतली, महाराज आज तर आपण अभिनंदन अभिनंदन सत्कार स्वागत आज काहीच नाही आहे. आज आमच्या धन्याचं एक बलिदान दिन आहे, आज कुठलाही सत्कार नाही, कुठलंही स्वरूप नाही, काही नाही. पण आज मात्र महाराष्ट्राच्या जनतेला एका नेत्यावरती विश्वास आहे, नेतृत्व म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब. समाधीवरती मगाशी आम्ही ही तलवार जी होती, जे काही आपली धूप आहे त्याची पूजा केली आणि या समोर असणाऱ्या लक्षावधी धारकरी वारकरी शिवशंभू भक्तांच्या मनातली इच्छा म्हणजे साहेब, ज्याप्रमाणे भवानी मातेनं शिवरायांना तलवार दिली होती की नाही, की बाबा महाराज काळजी करू नका, ज्या ज्यावेळी अन्याय होईल त्या त्यावेळी ती भवानी माता तुमच्यासोबत राहील.
तर भवानी माता देवी होती, तर आमच्या दृष्टीनं आणि आपल्या दृष्टीनं जनता जनार्दन हा देव आहे आणि साक्षात तुकोबारायांचे वंशज. आणि मला वाटतंय की मगाशी उदयन महाराज सुद्धा येऊन गेले. वंशज अनेक प्रकारचे असतात. आपल्याकडे दोन परंपरा मांडली आहे, एक मांस वंश वापरला आहे आणि एक विद्यावंश वापरला आहे. तुम्ही पिंपळनेरकर दादा या ठिकाणी आहे. विद्यावंश देखील तेवढा महत्वाचा आहे. समोर असणारी लक्षावधी वारकरी हे छत्रपती शिवरायांचे विद्यावंशज आहेत, त्यांचे मावळे आहेत. त्या सगळ्यांची इच्छा आहे की साहेब कदाचित ही माता देखील, ही धोप देखील याच्यामध्ये देखील छत्रपती भवानी मातेचा नाही पण धर्मवीर संभाजी महाराजांच्या आशीर्वाद या धोपेमध्ये आहे. आणि या सगळ्यांच्या साक्षीनं आम्ही तुम्हाला या कीर्तनात ते अर्पित करू इच्छितो की आगामी काळामध्ये धर्मावर ज्या ज्या वेळी ग्लानी येईल, धर्मावर ज्या ज्या वेळी हल्ले होतील, प्रतिहल्ले होतील, त्यावेळी साहेब हीच धोप आपल्या माध्यमातून महाराष्ट्रावरती आलेल्या सगळ्या परकीय आक्रमणांना, सगळ्या धर्मांधांना थोपवून लावेल. ही या सगळ्यांच्या साक्षीनं आम्ही आपल्यापुढे शपथ घेतो की ही धोप ही आम्ही देत नाहीये, ही धोप साक्षात धर्मवीर संभाजी महाराज आपणास देत आहे, ही आमची भावना आहे. कृपया आपण तिचा स्वीकार करावा. साहेबांना ती धोप दिल्यानंतर साहेब आणि माझी विनंती आहे की जी काही इथली व्यवस्था आहे बैठकीची ती तात्काळ लागून जाईल. साहेबांच्या हस्ते तिथे पूजा होईल आणि शासकीय मानवंदना जाईल. तत्पूर्वी कीर्तन संपलेलं आहे. या ठिकाणी तुकोबारायांचे वंशज ते स्वतः साहेबांना ही संभाजी महाराजांची जी काही धोप आपण दिली आहे तिथे पूजा करून त्यांनी आणली आहे. ती महाराजांना अर्थात आता परवा मारुती बाबा कुरेकर नावाचे खूप मोठे संत आहेत, ते साहेबांपुढे होते. आम्ही सगळे म्हणायचो की शिंदे साहेब आले, कुरेकर बाबा म्हणजे संतत्व आहे. ज्यावेळी मोदीजी येतात त्यांच्या बाजूला कोण बसतं संत म्हणून? कुरेकर बाबा बसतात. त्यांनी सांगितलं तुम्ही एकनाथ शिंदेना साहेब म्हणू नका, ते आमचे एकनाथ महाराजच आहेत. हा म्हणजे पण एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, एकनाथ महाराज हे शांती ब्रह्म होते, आपले साहेब देखील शांती ब्रह्म आहे. पण जर कोणी आमच्याकडे वाकड्या नजरेनं बघितलं तर मग मात्र ही धोप साहेबांच्या हातामध्ये आहे, हे मात्र कोणी विसरू नये. आदरणीय साहेबांना विनंती करणार आहे की या संपूर्ण धर्मसभेच्या वतीनं आणि तुकाराम महाराजांच्या आणि सकल वारकरी संप्रदायाच्या वंशजांच्या वतीनं आम्ही आपणास ती धोप सुपूर्द करू इच्छितो. आणि आम्ही असं मगाशी म्हटलं साहेब, मी संतांनी कीर्तन केलं, देव प्रकट झाला, आज आमच्या वारकऱ्यांनी कीर्तन केलं, साक्षात हा बालरूपी धर्मवीर संभाजी महाराज अवतरित झाले. तरी बालरूपी संभाजी महाराज आणि काही मान्यवरांना विनंती करणार आहे, आदरणीय मिलिंद भावना विनंती करणार आहे की आपण ही धोप आदरणीय साहेबांच्या हाती सुपूर्द करावी आणि या ठिकाणी आपण सगळ्यांना ती देत संपूर्ण शिवशंभू भक्तांचा आशीर्वाद त्यांना प्रदान करणार आहोत. तदनंतर सगळा मंडप मोकळा होईल, तोपर्यंत बैठक व्यवस्था लागेल, कृपया याची काळजी घ्या. साहेबांना विनंती आहे, कृपया आपण समोर यावं.
अमोल, अमोल, मधल्या बाजूला करा ना सगळे. कॅमेरेवर नका करू मग.
या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना धर्माचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी महाराजांकडून वारकरी संप्रदायाकडून भेट देण्यात दिलेली आहे. यानंतर मी मंडपवाल्यांना विनंती करतो की व्यासपीठ आपण लावून घ्यायचंय. तत्पूर्वी पुष्पवृष्टीचा कार्यक्रम होईल. यानंतर मंत्री महोदय समाधी स्थळावरती जातील
हॅलो, संयोजक मंडळी, स्टेजवर मर्यादेपेक्षा जास्त लोक आहेत.
आणि व्यासपीठावरची सर्व इतर शंभू भक्त आपणास विनंती आहे, आपण सगळे खाली जाणार आहात.
हॅलो.